जातीय भावना दुखावणाऱ्या नाशिक येथील समाजकंटकाविरोधात देशद्रोहाचे कलम लागू करून त्याच्या मागे असणाऱ्या मूळ सूत्रधाराला शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी संविधान संरक्षण समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. सदरच्या समाजकंटकाने केलेलं कृत्य हे सामाजिक सलोखा बिघडवणारं असून देशहिताला बाधा पोहोचवणारं आहे. त्यामुळे अशा समाजकंटकाला कठोर शासन करण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून संविधान संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. याप्रसंगी हरिश्चंद्र लोंढे, प्राध्यापक बाबा हातेकर, कॉम्रेड एल आर राव, प्रभाकर खंडारे, श्रीकृष्ण बेडसे आदी यावेळी उपस्थित होते.
बावीस जून रोजी नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका समाजकंटकाने, त्यांचं काय आपसात वैमनस्य होतं अथवा नव्हतं पोलिसांच्या तपासात पुढे निष्पन्न होणार आहे, परंतु दलित, आंबेडकरी, बौद्ध समाजाच्या बद्दल अत्यंत द्वेषपूर्ण मनुवादी प्रवृत्तीने मनुस्मृतीला ला प्रेरक असं पत्रक टाईप करून पंचवटी परिसरामध्ये वाटप केलं. त्यामुळे ते वाट पत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर व्हायरल झालं. त्या दलित, बहुजन, आंबेडकरी समाजाच्या भावनांचा अत्यंत उद्रेक होऊन जागोजागी त्याचा निषेध व्यक्त करतायत. आम्ही बहुजन पुरोगामी विचारसरणीचे विचारमंच या ठिकाणी माननीय गृहमंत्री यांना जोही समाजकंटक आहे तो कोणत्याही जाती धर्माचा पंथाचा असो, समाजकंटकाला जात धर्म पंथ नसतो, तर त्या समाजकंटकाचा मूळ सूत्रधार कोण आहे त्याच्यापर्यंत जाऊन त्याला आरोपी बनवावं, केस अंडर ट्रायल ठेवून आरोपीला एम सी आर मध्ये कंटिन्यू ठेवावं आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल त्यासाठी हे त्याचं कृत्य समाजविघातक, देशविघातक आणि देशाच्या सामाजिक सलोख्याला हानी पोहोचवणार आहे. म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी पोलीस प्रशासनाला माननीय गृहमंत्री यांनी आदेशित करावे म्हणून आमचं पुरोगामी विचार मंचाचं हे आज माननीय जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यास आम्ही उपस्थित आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.